तडफदार आणि अमरावती जिल्ह्याची शान, या महाराष्ट्रात सर्वात कमी वयात खासदारकीची तिकीट मिळवली अशी माझी छोटी बहीण प्राजक्ता. जोरदार टाळ्या देतो. प्राजक्तासाठी जोरदार टाळ्या वाजवा. prajktapillewan उच्च शिक्षित, तिवसा येथे शिक्षण झालं, ॲग्रीमध्ये झालं, बीएससी केलं, त्यानंतर अमरावती इथे आल्या, शिवाजीमध्ये शिक्षण झालं आणि आज तुमच्या समोर लोकसभेचा उमेदवार. का त्या लोकसभेचे उमेदवार आहे? या अमरावती जिल्ह्यात जेव्हा सभा झाली त्यावेळेस सर्व कानाकोपऱ्यातून आलेला प्रत्येक व्यक्ती म्हणत होता का vanchit आघाडीचा उमेदवार आपण दिला पाहिजे. मान्य आहे? त्यानंतर काय झालं, आपण सुजातजी आंबेडकरांसाठी तिकीट मागितलं, उलट तर आपलं नुकसान झालं, सुजातजीची तिकीट कापून प्राजक्ताजींनी भेटले, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातली मोठी बात. कोण ओळखत नाही असं म्हणत होतो. सुजातजीची तिकीट कापणं सोपं आहे का? त्याची तिकीट कापून आली, हा म्हणजे किती मोठी लीडर आहे. एवढी मोठी लीडर जर आपल्या अमरावती जिल्ह्यात भेटत असेल, आपल्या सर्वांसाठी एक चांगली एक नवी दिशा. उमेदवार सभा झाली, त्यानंतर मग सर्किट हाऊसला मी सुजातजीचं नाव रेफर केलं. तिथून आपण त्या दिवशी याच सभागृहात 4 दिवसाआधी बसलो आणि मी प्रत्येक तालुका अध्यक्षाशी बोललो, प्रत्येक पदाधिकाऱ्याशी बोललो. सर्व तालुका अध्यक्ष हजर आहे, नांदगावचे आमचे सर आले, सर तुम्ही हात वरत करा. सर्वांचं समर्थन होतं. आपल्या सर्वांच्या मताने एक निर्धार केला, पक्ष देईल तो उमेदवार आणि पक्षाने दिलेला उमेदवार आपल्याला स्वीकार. बस.